राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नोंदणीला विरोध केल्याप्रकरणी दाखल करण्यात आलेले गुन्हे तात्काळ रद्द करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. या मागणीसाठी कार्यकर्त्यांच्या प्रतिनिधी मंडळाने आज पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना निवेदन दिलं आहे. विजय वाहुळ आणि राहुल मकासरे यांनी केलेला विरोध हा लोकशाही मार्गाने आणि घटनात्मक पद्धतीने होता. शांततेत आपले विचार मांडल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे अन्यायकारक असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी पोलीस प्रशासनाने निष्पक्ष चौकशी करून संबंधित गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी केली आहे.
दोन दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष राहुल मकासरे आणि सामाजिक कार्यकर्ते विजय वाहुळ यांनी कॉलेजच्या बाहेर आर एस एसनी त्या ठिकाणी बोर्ड लावून आर एस एसची नोंदणी चालू केली होती आणि त्याला विरोध करण्या विरोध करण्याचं काम राहुल मकासरे आणि विजय वाहुळ यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी विरोध केल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने सुमोटो त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. राहुल मकासरेवर नॉन बेलेबल ऑफेन्स त्या ठिकाणी त्यांनी दाखल केलेले आहे. त्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो. त्या ठिकाणी त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात यावे. दोघांवर पण जे गुन्हे दाखल केले ते तात्काळ मागे घेण्यात यावे. आणि आम्ही पोलीस प्रशासनाला, पोलीस आयुक्त साहेबांना हे म्हटलं की आर एस एस जी मनुवादी संघटना आहे, जी संघट संघटनेला विरोध फुले शाहू आंबेडकर वंचित बहुजन आघाडी आणि आर एस एस ही फक्त वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकरवाद्यांना घाबरती आहे. आजपर्यंत आपण बघितलं असेल की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी नागपूर असेल, ज्या ज्या ठिकाणी शस्त्रपूजा असेल आर एस एसची किंवा आर एस एसचे कोणतेही कृत्य असेल त्याला कडाडून विरोध करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि आज या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था बिघडण्याचं काम आर एस एसने त्या ठिकाणी केलं, परंतु त्या ठिकाणी ज्या लोकांनी त्याला विरोध केला, ज्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोध केला, त्याच कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाने केलं आहे. माननीय आयुक्त साहेबांना आज आम्ही या ठिकाणी भेटलो आणि आम्ही सांगितलं की या लोकांवर जे सुमोटो गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावे. जर हे गुन्हे दाखल केले नाही तर येणाऱ्या काही काही दिवसामध्येच वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या सर्व लोकांना सोबत घेऊन या आर एस एसच्या ऑफिसवर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.